तू बस खाली.
जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला. सरपंच साहेब, तिथे गेल्यावर कोणीच गीत पण नाही गेलं, मी एक गीत म्हटलं तिथं. आता माझ्याच मागे रोज रोज मलाच म्हणा. म्हणून माझं ज्ञान पंचात न्या म्हणायचं नसतंय, पण तिथं मी म्हटलो, आता लागलं मागं. पण आता जे म्हणतो मी इथं काही मागं लागायचा प्रश्न नाही, शेवटचं गाणं आहे. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. हा निघून गेल्या गवळणी साऱ्या, निघून गेल्या गवळणी थाट, कृष्णाडू नको आमुची वाट, कृष्णाडू नको आमुची वाट. उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा, कृष्ण सख्याची जडली बाधा. उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, जाऊ दे रे मला, मथुरेला नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला. धन्यवाद.